Institute of Chartered Accounts and इंडियातर्फे घेण्यात आलेल्या CA intermediate आणि अंतिम परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलाय. अंतिम परीक्षेच्या निकालात खेड येथील उद्योजक मयूर प्रकाश कवळे यांचा मुलगा ओम मयूर कवळे याने CA intermediate परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश संपादित केलंय. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येते. ओमच्या पुढील वाटचालीसाठी दीप परिवाराकडून त्याला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.